नमस्कार, मी वैभव चंद्रकांत जाधव, मोबाईल नंबर त्र्याऐंशी एकोणतीस पंच्याऐंशी अठ्ठावन्न बावीस. च्या मायला मोबाईल कानाला लावून रस्ता ओलांडतात. तेव तिकडं गाडीवाला हॉर्न बोंबलून बोंबलून वैतागलाय, पण ऐकतंय कोण इथं? कुणालाच काय पडलं नाही. ज्याला त्याला पुढं जायचंय, ज्याला त्याला पुढं जायचं, जीवाची पर्वाच नाही. आणि म्हणतात बजा बोंबले नुसताच बोंबालतोय. आता बजा बोंबले तर काय करणार आहे? किती जणांना सांगणार आहे? हा काय आहे? नमस्कार नमस्कार नमस्कार, मी आप बजा बोंबले. हा नाही म्हणजे बजरंग बाजीराव बोंबले. आता काय सांगायचं तुम्हाला, बोंब हाय खरी. अहो घरात गेली का आईची गे बोंबा बोंब. सकाळीपासनं रात्री झोपेपर्यंत नुसती बोंबा बोंब. हा झोपेची बोंबा बोंब. आता काय सांगू तुम्हाला, माझा पंखा बोंबालाय. अहो रात्री तासभर झोपलं, कुई कुई फाट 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 फाट, कुई, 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 कुई. कुत्र नाही माझा पंखा करतोय. कसे झोपणार सांगा ना तुम्ही, कसे झोपणार? तवर कसा तर डोळा लागतोय, तवर आई परत आणि हायच बोंबलाय, बाजा अरे किती वाजले, किती वेळ झोपणार हायस. तसंच हातरुणात न उठतोय, लोटा घेतोय, परत आणि शेतात जातोय बोंबलायला. येतोय का नाही तवर परत आई बजा अरे कामाच्या नावाने नुसती बोंबा बोंब, आंघोळ नाही, पाणी नाही, देवपूजा नाही, गिळायचं नाही, देवघरातलं देव बोंबलत असतील तुझ्या नावानं. एवढं सगळं निमूटपणे सहन करायचं आणि फिरायचं परत बोंबलत नाही म्हणजे काम मागत. आणि आज इथं आलोय बोंबलायला, नाही म्हणजे ते काम काम मागायला. काम कामासाठी लय धडपडतोय हो. काय काय म्हणालात? हा काम दिलं? धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. अरे वा, क्या बात है, क्या बात है. आता यो बजा बोंबले समध्या गावाला बोंबलून बोंबलून सांगणार की बजा बोंबलेला काम लागले आणि त्याच्या मागची गरिबी लवकरच संपणार हाय. काय बोंबललं नाही ना? धन्यवाद.